अनलॉक करायला कुठलाही OTP लागत नाही आणि त्याला जे आहे, there is no OTP on mobile phone that for unlocking EVM, as it is a non programmable device and it has no wireless or wired communication capability. It is complete lie being spread by this newspaper. त्याच्यामुळे जे आहे की ॲडव्हान्स टेक्निकल फीचर्स आहेत त्याच्यात, ही डिजिटल सिस्टीम आहे. There is no communication device on the EVM. EVMचं जे आहे ते आपण रिझल्ट सेक्शन प्रेस करतो त्याचा आणि रिझल्ट बटन हे काउंटिंग पोल मतदानाच्या दिवशी पोलिंग एजंटच्या समोर आपण तो रिझल्ट सेक्शन सील करतो आणि काउंटिंगच्या दिवशी काउंटिंग एजंटच्या समोर आपण ते रिझल्ट बटन प्रेस करून रिझल्ट घेतो आणि तेथंच तो रिझल्ट घेतला जातो. आणि पोलिंग डेला पण सील करताना आपल्याकडे पोलिंग एजंटच्या सह्या असतात आणि काउंटिंग डेला पण काउंटिंग एजंटच्या सह्या असतात. त्याच्यामुळे ही टेक्निकली फुल प्रूफ सिस्टीम आहे. इनफॅक्ट जे EVM आहे तेच नॉन कम्युनिकेबल किंवा स्टँड अलोन सिस्टीम आहे, त्याला कुठलंही कम्युनिकेशन किंवा OTPची गरज नाही. हेच आम्हाला स्पष्ट करायचं होतं. त्याच्यासाठीच आपल्याला सगळ्यांना हे स्पष्टीकरण देण्यासाठी आपण बोलवलं. ही अत्यंत चुकीची बातमी त्या वर्तमानपत्राने दिलेली आहे. आम्ही त्या वर्तमानपत्राला आज नोटीसही इश्यू केलेली आहे, सेक्शन 499 आणि 505 जे डिफेमेशन आणि जे मिड डे वर्तमानपत्र आहे त्यांच्या एडिटरला आम्ही आज नोटीस इश्यू केलेली आहे. चुकीच्या बातम्या, कुठलंही तथ्य न असलेल्या आणि कुठलंही त्याच्याबद्दल तपासणी करूनही न करता बातम्या दिल्याबद्दल त्यांना आम्ही नोटीस इश्यू केली आहे, 499 of IPC.